नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये पंधरा सप्टेंबरनंतर टोमॅटो बाजारभाव कसा असणार? टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार, सत्तर ऐंशी रुपये किलोपर्यंत होणार. याचं सर्वात महत्त्वाचे कारण कोणते आहे? मागणी वाढवली आहे, पुरवठा कमी झाला आहे आणि पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये नंदुरबार असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या महत्त्वाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे टोमॅटोला मोठ्या प्रमाणात तेजी येण्याची अपेक्षा आहे. यावर्षीचं टोमॅटो मार्केट जर बघितलं आपण तर शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला आहे. आता सप्टेंबर महिना उघडलेला आहे. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये टोमॅटोला थोडीशी तेजी आलेली आहे. अजूनही तेजी येण्यास काही अडचण नाही. कारण काय बघा, सर्वात महत्त्वाचं कारण पंजाब या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. टोमॅटोला इथे चांगल्या प्रमाणात आवक होती. आता टोमॅटो इथला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा टोमॅटोला चांगली मागणी मिळणार आहे. सध्या टोमॅटोचे दर जर बघितले तर तीस चाळीस पन्नास रुपयेपर्यंत आहे, परंतु <clears throat> पंधरा सप्टेंबरनंतर साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत टोमॅटो मार्केट दर जाऊ शकता. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक सबस्क्राईब शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव तीस चाळीस पन्नास रुपयेपर्यंत, परंतु आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे, मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि दुसरं महत्त्वाचं कारण आवक घटलेली आहे. यावर्षी ऑलरेडी आवक कमी होती. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो साठ सत्तर ऐंशी रुपयापर्यंत जातील यात काही शंका नाही. पहिल्या जे काय लागवडी होत्या याचे टोमॅटो संपलेले आहे. दुसऱ्या लागवडीला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसला आहे, यामुळे टोमॅटोचा ॲव्हरेज घटलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये जो राहिलेला शिल्लक टोमॅटो आहे याला साठ सत्तर ऐंशी रुपये आपण जर बघितलं चंद्रपूर असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, हे महत्त्वाचे टोमॅटो उत्पादक शहर आहे. याच्यामध्ये चाळीस तीस पस्तीस रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. आपण जर बघितलं तर आज सर्वाधिक बाजारभाव चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत रायगड, सातारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर तीस पस्तीस चाळीस रुपये सर्वीकडे आपल्याला मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये पंजाबचा विचार केला, या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे, यामुळे टोमॅटोला इथे चांगली मागणी असणार आहे. तसेच महाराष्ट्रातसुद्धा पश्चिम महाराष्ट्र असेल आणि जो वरचा भाग आहे याच्यामध्ये जो काही महत्त्वाचा नंदुरबार असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. नागपूर असेल, नंदुरबार असेल, अमरावती असेल, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याचा परिणाम टोमॅटो मार्केटवरती झालेला आहे. तिथले टोमॅटो मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, यामुळे टोमॅटोला महाराष्ट्रात चांगली बाजारभाव मिळेल यात काही शंका नाही. आवक ही आहे मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला आपण तर आवक चारशे पाचशे क्विंटलची आवक सर्व बाजारपेठेमध्ये आहे. जर मागणी जर बघितली तर मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याविषयीची सविस्तर कारणे जर आपण बघितले का बाजारभाव वाढणार आहे तर आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे, लागवड कमी आहे, पर राज्यात चांगली मागणी आहे आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल या सर्व ठिकाणी आजच्या मितीला चांगली अतिवृष्टी झाल्याचा परिणाम टोमॅटो मार्केटवरती आपल्याला दिसून येणार आहे. येत्या काही दिवसामध्ये पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये म्हणजेच पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत दोन हजार रुपयापर्यंत सुद्धा कॅरेट आपल्याला पाहायला मिळू शकतो. सरासरी दर जर आता बघितला चाळीस पंचेचाळीस आहे, हा याच्यामध्ये वाढ होण्यास काही अडचण नाही.
टोमॅटो बाजाराचे लेटेस्ट अपडेट असतील, सोयाबीन बाजारभाव असेल, तूर बाजारभाव असेल, त्याचबरोबर कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण लवकरात लवकर घेऊन येत असतो. टोमॅटो बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के वाढणार आहे. आपलं मत काय वाटतं? आपल्या परिसरात सध्याचा टोमॅटो बाजारभाव काय आहे? सरासरी आपण जर बाजारभाव घेतला तीन हजार चार हजार रुपये, सातारा असेल, सांगली असेल, अमरावती असेल, रायगड असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणी आजचा बाजारभाव अशा पद्धतीने तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहे. येत्या काही दिवसामधील टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपण घेऊन येत असतो. सर्वात जास्त दर जर बघितला रायगडमध्ये चार हजार पाच हजारपर्यंत आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव आहे. अहिल्यानगर संगमनेर मार्केट असेल, नारायणगाव जुन्नर मार्केट असेल, त्याचबरोबर मंचर मार्केट असेल, उत्तूर मार्केट असेल, या सर्व ठिकाणी चांगला बाजारभाव आहे. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आजचा टोमॅटो बाजारभाव, tomato market rate today, live tomato market जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.